N T Rama Rao, Balasaheb Thackeray, Mulayam Singh Yadav, Karunanidhi, H D Deve Gowda, Prakash Singh Badal या सर्व नेत्यांमध्ये तशी बरीचशी साम्य शोधता येऊ शकतात. पण सर्वात मोठं साम्य आहे ते म्हणजे त्यांनी स्थापन केलेल्या पक्षांवर वर्चस्व मिळवण्यासाठी त्यांच्याच कुटुंबियांमध्ये झालेला किंवा सुरू असलेला कुटुंब कलह आणि संघर्ष. आणि आता त्यात आणखी एक नाव जोडलं गेलंय ते म्हणजे sharad pawar. राजकीय कुटुंब कलहापासून आमचं कुटुंब कायम दोन हात अंतर राखून आहे असं खुद्द sharad pawar, सुप्रिया सुळे, अजित पवार आणि रोहित पवार यांनी वेळोवेळी सांगितलं होतं. प्रत्येक दिवाळीच्या वेळी पवार कुटुंबाकडून जारी होणारे फोटो त्यांचं कुटुंब कसं एकसंध आहे हेच सांगण्याचा प्रयत्न करायचे. अगदी अजित पवार यांच्या पहाटेच्या शपथविधीनंतर झालेले दिवाळीचे कार्यक्रमसुद्धा त्याला अपवाद नव्हते. पण अजित पवारांच्या दोन जुलै दोन हजार तेवीसच्या बंडानं आता त्याला वाट मोकळी करून दिली आहे. अजित पवार यांची थेट नाराजी बहीण सुप्रिया सुळे आणि काका sharad pawar यांच्यावर आहे हे आता उघड झालं आहे. पाच जुलै दोन हजार तेवीसला वांद्र्यातल्या एम ई टी कॉलेजमध्ये बोलावण्यात आलेल्या पक्षाच्या मेळाव्यात अजित पवार यांनी थेट मुद्द्यालाच हात घातला. का मला लोकांसमोर विलन केलं जातं? काय माझी चूक आहे? कुणाकरता चाललं आहे हे? कशाकरता चाललं आहे? का अशा प्रकारचं चित्र राज्यात उभं करताय? आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही ही चूक आहे आमची. वय जास्त झालं, ब्याऐंशी झालं, त्र्याऐंशी झालं, तुम्ही कधी थांबणार आहात की नाही? सुप्रिया सुळेंना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याचा घाट घालण्यात आला होता असा दावासुद्धा अजित पवार यांनी केला. अर्थात अजित पवार यांनी असे सवाल करणं किंवा थेट नाराजी व्यक्त करणं हे काही एक दिवस, एक महिना किंवा एका वर्षात घडलेलं नाही. त्याला गेल्या अनेक वर्षाची पार्श्वभूमी आहे. गेल्या काही वर्षांमध्ये असं काय काय घडलं की अजित पवार यांनी एकदम दोन जुलै दोन हजार तेवीसला पक्षच हातात घेण्याचा प्रयत्न सुरू केला. सप्टेंबर दोन हजार सहामध्ये सुप्रिया सुळे राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्या. मित्रांनो, अकरा जून दोन हजार अकरा रोजी प्रशांत किशोर शरद पवारांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी आले. दोघांमध्ये दोन तासांहून अधिक वेळ चर्चा झाली. या दोन नुसत्या तारखा किंवा घटना नाहीत, त्यांचे खोलवर परिणाम आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकांनंतर काँग्रेसबरोबर हातमिळवणी करत महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली. सर्वात जास्त आमदार असल्यामुळे काँग्रेसला मुख्यमंत्रीपद आणि राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपद मिळालं. त्यावेळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ उपमुख्यमंत्री झाले.
त्यानंतर दोन हजार चारला झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकाहत्तर जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेस क्रमांक एकचा पक्ष ठरला. आता खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद येईल अशी अपेक्षा होती, पण तसं काही घडलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसने अधिकची चांगली खाती पदरात पाडून घेत मुख्यमंत्रीपद काँग्रेसला दिलं. परिणामी विलासराव देशमुख पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादीकडे त्यावेळी छगन भुजबळ, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि अजित पवारांसारखे अनेक नेते होते, ज्यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडू शकली असती, पण तसं झालं नाही. sharad pawar यांच्या या खेळीमुळे नाराज झालेले ajit pawar तेव्हा पहिल्यांदा not reachable झाले होते. अर्थात त्यांची मुख्यमंत्री होण्याची सुप्त इच्छा होतीच. ajit pawar यांना तोपर्यंत बारा तेरा वर्षाचा राजकारणाचा अनुभव होता. ते दोन वेळा मंत्रीसुद्धा राहिले होते. त्यामुळे त्यांना साहजिकच तेव्हा मुख्यमंत्रीपदाची आशा होती. काका अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री होऊ शकतात, मग आपण का नाही हे त्यांच्या मनात येणं साहजिक होतं. त्यांची राजकारण आणि प्रशासनावर भक्कम पकड होती, पण त्यांचा वैचारिक पाया मात्र भक्कम नव्हता. म्हणूनच त्यावेळी त्यांना मुख्यमंत्रीपद देणं टाळलं असावं. परिणामी ajit pawar यांना जलसंपदा आणि पाटबंधारे खात्यावर समाधान मानावं लागलं. मुख्यमंत्रीपद न मिळाल्याचं शल्य ajit pawar यांच्या मनात होतंच. त्याचवेळी त्यांच्या पक्षातल्या अस्तित्वाला धक्का देणारी आणखी एक घटना लगेचच पुढच्या दोन वर्षात घडली. मित्रांनो, लग्नानंतर काही काळ सिंगापूरमध्ये स्थायिक झालेल्या सुप्रिया सुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात परतल्या आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राथमिक सदस्यत्व घेतलं. त्यानंतर लगेचच सप्टेंबर दोन हजार सहामध्ये त्यांची राज्यसभेवर निवड झाली. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवार देणं टाळलं होतं. पुढे दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकांमध्ये sharad pawar यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवली आणि सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामतीची जागा सोडली. सुप्रिया सुळे राजकारणात आल्यापासून त्याच पुढे जाऊन sharad pawar यांच्या उत्तराधिकारी ठरतील अशी चर्चा सुरू झाली. पण त्यांना राजकारणात आणण्याची गरज sharad pawar यांच्यावर का आली आणि त्यांनी ajit pawar यांनाच उत्तराधिकारी म्हणून का कायम ठेवलं नाही असा प्रश्न साहजिकच पडतो. तर मित्रांनो, कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातले राज्यशास्त्राचे प्राध्यापक आणि राजकीय विश्लेषक प्रकाश पवार याचं एक मूलभूत कारण सांगतात. ajit pawar आणि sharad pawar यांची राजकीय विचारधारा वेगळी आहे. sharad pawar यांचं राजकारण हे मराठा अधिक ओबीसी असं बेरजेचं आणि जास्त लोकाभिमुख आहे. पण तेच ajit pawar यांचं राजकारण मात्र भांडवलशाहीकडे जास्त झुकणारं आहे. आणि तेच sharad pawar यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी कधीच ajit pawar यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा दिली नाही की उत्तराधिकारी म्हणून त्यांना पुढं आणलं नाही.
पण अजित पवार यांच्या वाट्याला इतर महत्त्वाची खाती येत गेली. ते उपमुख्यमंत्रीसुद्धा झाले. पण एक पद त्यांच्याकडे कधीच देण्यात आलं नाही, ते म्हणजे गृहमंत्री. मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशी सलग पंधरा वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत राहिली. तेव्हा छगन भुजबळ, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील असे नेते सुरुवातीच्या काळात उपमुख्यमंत्री झाले. अजित पवारांना मात्र शेवटच्या टप्प्यात उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ आणि आर आर पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या हातात गृह खात्याचा कारभारसुद्धा होता. पण अजित पवारांना उपमुख्यमंत्री केल्यानंतर मात्र ते पद आर आर पाटील आणि जयंत पाटील यांच्याकडे देण्यात आलं होतं. महाविकास आघाडीच्या काळातही अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. पण गृहमंत्रीपद मात्र अनिल देशमुख आणि नंतर दिलीप वळसे पाटील यांच्याकडे देण्यात आलं होतं. कुठल्याही राज्यात मुख्यमंत्रीपदानंतर सर्वात महत्त्वाचं पद असतं ते म्हणजे गृहमंत्रीपद. त्याच्याकडे एक प्रकारे शॅडो मुख्यमंत्रीपद म्हणून देखील पाहिलं जातं. कारण याच खात्यातून कुठल्याही नेत्याला किंवा पक्षाला राज्यात आपलं वर्चस्व आणि पकड निर्माण करता येते. अजित पवार यांच्याकडे ते न जाण्याचं कारणही तसंच काहीसं आहे. अजित पवार एकोणीसशे एक्क्याण्णवपासून बारामतीचे आमदार आहेत. बारामती आता पूर्णपणे अजित पवार यांच्या हातात आहे. तिथं कुठलीही गोष्ट अजित पवार यांच्या मर्जीशिवाय होत नाही. तिथं त्यांचं एक छत्री अंमल आहे. अजित पवार गृहमंत्री झाले तर ते कंट्रोलमध्ये राहणार नाहीत. तिथंही ते एक छत्री अंमल तयार करतील अशी भीती sharad pawar यांच्या मनात होती. त्यामुळेच त्यांना कधी गृहमंत्रीपद दिलं गेलं नाही. अजित पवार अनेक कारणांनी वेळोवेळी नाराज होत होते. पण दोन हजार चौदापर्यंत सत्तेत असेपर्यंत ती नाराजी मर्यादित स्वरूपात राहिली. मित्रांनो, दोन हजार चौदाला सत्ता गेल्यानंतर अजित पवारांकडे राष्ट्रवादी काँग्रेसचं विधिमंडळ नेतेपद देण्यात आलं. पण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत अजित पवार एक प्रकारे लो प्रोफाईलच वावरत होते. त्याचं कारण ठरलं ते पक्ष संघटनेत मिळत नसलेलं महत्त्व. सुप्रिया सुळे यांना राज्यातल्या राजकारणात रस नाही हे sharad pawar यांनी वेळोवेळी सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात मात्र हाच तो काळ आहे जेव्हा पक्ष संघटनेत आणि राज्याच्या राजकारणात सुप्रिया सुळे सर्वाधिक सक्रिय झाल्या होत्या. तशी त्याची सुरुवात राष्ट्रवादी युती काँग्रेसपासून झालीच होती. पण दोन हजार चौदा नंतर सुप्रिया सुळे यांच्या राज्यभरातील दौऱ्यांमध्ये आणि सभांमध्ये आमूलाग्र वाढ झालेली दिसून आली. दोन हजार सतरामध्ये झालेल्या महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये तर ते प्रकर्षाने जाणवलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराची संपूर्ण धुरा सुप्रिया सुळेंच्या खांद्यावर असल्याचं भासवलं गेलं.
तसेच पक्षाच्या सोशल मीडिया हँडलवर सुद्धा सुप्रिया सुळे यांचाच बोलबाला होता. त्यांची सर्व भाषणं लाईव्ह दाखवली जात होती. अजित पवारांच्या भाषणांना आणि सभांना मात्र पक्षाच्या सोशल मीडियावर फारसं महत्त्व दिलं जात नसल्याचं दिसून आलं होतं. त्यासाठी मग अजित पवारांच्या जवळच्या लोकांनी त्यांची सेपरेट सोशल मीडिया मोहीम आखली होती. मित्रांनो, अजित पवार यांचं या निवडणुकांमधलं वागणं एवढं स्वतःला मागं खेचणारं होतं की राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिका पक्षाच्या हातातून गेल्या. अजित पवार यांच्या जवळच्या अनेक नगरसेवकांनी तेव्हा राष्ट्रवादीतून भाजपात जात विजय मिळवला होता. तर दुसरीकडे या निवडणुकांदरम्यान अजित पवार यांच्यावर विरोधी पक्षांकडून टीका सुरूच होती. त्यांना अटक होईल, त्यांना जेलमध्ये पाठवू असं तत्कालीन सत्ताधारी भाजपचे नेते सतत बोलत. सिंचन घोटाळा प्रकरणी तर चार्जशीटसुद्धा दाखल झाली होती. त्याच दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांआधी राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी sharad pawar यांचं चार्जशीटमध्ये नाव आलं. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता हीच संधी आहे हे ओळखून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसच्या दिवशी sharad pawar यांनी स्वतः ईडीच्या कार्यालयात चौकशीला जाण्याचा निर्णय घेतला. पवारांची ईडी चौकशी होणार हे समजताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरायला सुरुवात केली. अचानक मीडिया, सोशल मीडिया आणि लोकांमध्ये सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि sharad pawar यांचा बोलबाला सुरू झाला. त्याच रात्री अजित पवार अचानक not reachable झाले आणि थोड्याच वेळात त्यांचं ट्विट आलं की त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे आणि ते यापुढे शेती करणार आहेत. sharad pawar यांनी त्यांच्या बाजूने तयार केलेल्या वातावरणाला अजित पवार यांच्या राजीनाम्यामुळे तात्काळ छेद दिला गेला होता. sharad pawar यांचं ईडीच्या चार्जशीटमध्ये नाव आलं म्हणून अजित पवार यांनी राजीनामा दिला असं स्पष्टीकरण नंतर देण्यात आलं. पण मित्रांनो, वातावरण गढूळ करण्याचा अजित पवार यांचा तो प्रयत्न होता. पुढे ऐन निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बाळासाहेब ठाकरे यांच्या अटकेचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी छगन भुजबळ यांना अडचणीत आणून विरोधकांच्या हातात आयतं कोलीत दिलं होतं. अजित पवार त्यांच्या वेगवेगळ्या कृतीतून त्यांची नाराजी व्यक्त करत होते, पण त्याकडे ना त्यांचे काका sharad pawar लक्ष द्यायला तयार होते ना त्यांच्या पक्षाची संघटना. पत्रकार आणि राजकीय जाणकारांमध्ये सतत अजित पवार यांच्या राजीनाम्याच्या चर्चा असायच्या, पण प्रत्यक्षात अजित पवार स्वतः त्या उडवून लावत होते. पुढे दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीच्या वेळी तर अजित पवार यांना मोहरा करण्यात आलं होतं का असे सवाल आता उपस्थित होत आहेत. खुद्द अजित पवार यांनी पाच जुलैच्या त्यांच्या भाषणात पहिल्यांदा त्याबाबतचं त्यांचं मौन सोडलं आणि स्पष्टीकरण दिलं. याच मुद्द्यावरून जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि sharad pawar यांच्यात कलगीतुरा रंगला होता तेव्हा sharad pawar यांनी फडणवीसांना गुगली टाकल्याचं म्हटलं, पण प्रत्यक्षात ती गुगली अजित पवार यांच्यासाठी सुद्धा होती हे आता स्पष्ट झालं आहे.
व त्याच्या पुढच्या दोन दिवसांमध्येच अजित पवार यांनी बंड करून दोन जुलैला उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अर्थात अजित पवार यांचं हे वेळोवेळचं नाराजी नाट्य सुरू होतं ते पक्षाची धुरा हातात मिळावी आणि पक्षावर एक छत्री अंमल निर्माण व्हावा यासाठी. सप्टेंबर दोन हजार सहा ते अकरा जून दोन हजार एकवीस दरम्यान म्हणजेच साधारण गेल्या सोळा वर्षांमधला हा संपूर्ण घटनाक्रम आणि नाराजीचा कालावधी राहिला आहे. मित्रांनो, दोन हजार सहा का ते एव्हाना स्पष्ट झाले, पण अकरा जून दोन हजार एकवीस का तर याच दिवशी sharad pawar यांच्या दिल्लीतल्या सहा जनपथ या निवासस्थानी sharad pawar आणि प्रशांत किशोर यांच्यात बैठक झाल्याचं समोर आलं. पण प्रत्यक्षात ही बैठक sharad pawar, सुप्रिया सुळे आणि प्रशांत किशोर यांच्यात झाल्याची सूत्रांची माहिती आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांआधी सुप्रियांच्या हातात पक्ष देऊन प्रशांत किशोर यांना हाताशी धरून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा sharad पवारांचा मानस आहे असं सुद्धा सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या नाराजी नाट्याची हीच तर खरी सुरुवात नव्हती ना? तर मित्रांनो, अर्थात sharad pawar यांनी निवृत्त होऊन पक्ष हातात द्यावा आणि मार्गदर्शन करत राहावं ही अजित पवार यांची मागणी आहे, पण ती sharad pawar यांना अजिबात मान्य नाही. मार्गदर्शक म्हणून राहिल्यानंतर तुमची समृद्ध अडगळ होते आणि तेच sharad pawar यांना नको होतं. sharad pawar यांना राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा सुप्रिया सुळे यांच्याच खांद्यावर द्यायची होती हे आता पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. सुप्रिया सुळे राजकारणात अजित पवार यांना ज्युनियर आहेत, तसंच अजित पवार यांची पक्षावर त्यांच्यापेक्षा जास्त पकड आहे. भावा बहिणींमध्ये शीतयुद्ध सुरू होतं हे आता उघड आहे. सुप्रिया सुळे यांनी पाच जुलैला यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये केलेल्या भाषणातून ते आता जास्त उघड झालं आहे. बहीण भावामधलं शीतयुद्ध आधीच बाहेर आलं असतं तर पक्ष आधीच फुटला असता. राज आणि उद्धव यांच्यातले मतभेदसुद्धा राज बाहेर पडेपर्यंत बाहेर आले नव्हते. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमधले अनेक मोठे नेते खाजगीत अजित पवार पक्षाचं नेतृत्व जास्त योग्य करू शकतात असं सांगतात. त्यात अगदी आता sharad pawar यांच्या गोटात असलेल्या वरिष्ठ नेत्यांचा सुद्धा समावेश आहे. अर्थात राष्ट्रवादीतल्या या नेत्यांच्या भूमिकेमागे पुरुषसत्ताक मानसिकतेची सुद्धा किनार आहे हे विसरून चालणार नाही. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांच्या काळात अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांच्यासाठी sharad pawar यांनी माढ्यातून माघार घेतली आणि पार्थ यांना मावळमधून उमेदवारी दिली, पण पार्थ यांचा मावळमधून दारुण पराभव झाला. तर दुसरीकडे अजित पवार यांचे पुतणे आणि sharad pawar यांचे नातू रोहित पवार मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत कर्जत जामखेडमधून निवडून आले आणि आमदार झाले. पुढे जून दोन हजार वीसमध्ये कोरोना लॉकडाऊनच्या काळात अभिनेता सुशांत सिंह राजपूतने आत्महत्या केली आणि त्यावरून जोरदार राजकारण सुरू झालं.
विरोधकांनी हे प्रकरण सीबीआयकडे देण्याची मागणी केली तेव्हा अनिल देशमुख गृहमंत्री होते. विरोधकांच्या याच मागणीवर सहमती दर्शवत पार्थ पवार यांनी अनिल देशमुखांची भेट घेऊन प्रकरण सीबीआयकडे देण्याची मागणी केली. यावरून sharad pawar भडकले. पत्रकारांनी याबाबत प्रश्न विचारल्यावर माझ्या नातवाच्या मताला आम्ही कवडीचीही किंमत देत नाही, ते इमॅच्युअर आहेत असं sharad pawar म्हणाले होते. त्यानंतर पुन्हा एकदा ajit pawar यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या. कारण एकीकडे sharad pawar यांचं हे वक्तव्य समोर आलं आणि त्याच दिवशी नंतर लगेचच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतून अजित पवार अर्ध्यातूनच निघून गेले. अजित पवार यांना पुण्याला जायचं होतं म्हणून ते लवकर गेले असं तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं होतं. याच जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार यांनी वांद्र्यातल्या सभेत दंड थोपटले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, पवार कुटुंबात पडलेली ही उभी फूट अजित पवारांच्यावर झालेल्या अन्यायामुळे आहे की शरद पवारांच्या योग्य निर्णयामुळे, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.